विजय वडेट्टीवारजी हे सहभागी झाले होते. त्यामुळे पक्ष हा त्या ठिकाणी होताच आणि असा कुठलाही तक्रारीचा सूर या प्रकरणामध्ये नाही. त्या संदर्भामध्ये 13 तारखेला या एकंदरीत या सगळ्या प्रकरणाच्या अनुषंगानं रमेश चेन्निथलाजी हे देखील मुंबईत होते. त्या दिवशी आमच्या पॉलिटिकल अफेअर्स कमिटी ची सभा टिळक भवन या ठिकाणी संपन्न झाली आणि त्यानंतर दस्तरखुद चेन्निथलाजींनीच पत्रकार परिषदही घेतली होती आणि त्यामध्ये मला दिल्लीला राष्ट्रीय अध्यक्षांच्या समवेत बैठक असल्यामुळे मी दिल्लीला जात असल्याचंही त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि पक्षाचे AICचे प्रभारींनी आमच्या पक्षाच्या वतीनं कोण राहणार आणि राहुलजीचा हा एकंदरीत मुद्दा आहे आणि त्यामध्ये आम्ही सहभागी होणारच ही भूमिका मांडली होती. त्यामुळे पक्षश्रेष्ठीकडून यामध्ये काही असं हे झालं ते झालं अशा प्रकारचा कुठलाही भाग नाही. नाही, ह्या मनसेसोबत घेण्याचा किंवा इतर पक्षासोबत घेण्याच्या अनुषंगानं हे शिष्टमंडळ नव्हतं. हे स्पेसिफिकली शिष्टमंडळ कशासाठी होतं की निवडणूक आयोगाचा जो गोंधळ आहे त्या गोंधळाच्या अनुषंगानं त्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणे हा एकंदरीत त्या शिष्टमंडळाचा हेतू होता आणि त्या हेतूच्या अनुषंगानं सर्व राजकीय पक्ष निवडणूक आयोगाला आणि चीफ इलेक्टोरल ऑफिसरला भेटलेले आहेत. त्यामुळे यात आघाडीचा, युतीचा असा कुठल्याही प्रकारची चर्चाच त्या ठिकाणी शक्य नसल्यामुळे ह्या सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या अनावश्यक आहे असं वाटतं. काँग्रेसचे प्रतिनिधी म्हणून आम्ही त्यामध्ये सहभागी झालो आणि राष्ट्रीय अध्यक्षांच्या समवेत जर 14 तारखेला जर बैठक त्या ठिकाणी मला बोलवल्या जातं आणि काही पक्षाचा जो नियमित भाग आहे बैठकीचा त्या अनुषंगाने मला जर दिल्लीला त्या ठिकाणी बोलवलं जातं तर मी दिल्लीला जाणं हे देखील स्वाभाविक आहे. त्यामुळे मी मुंबईत होतो किंवा इतरत्र गेलो असं नाही, मी पक्षाच्याच कामात होतो आणि पक्ष म्हणून आम्ही त्याच्यात सहभागी होतो.